gharoghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आजीला आता ऐश्वर्याला बघून खूप जास्त आनंद झालेला असतो. आजीला असं वाटत असतं की ऐश्वर्याने खूप मोठी कारनामा केला आहे आणि असं बघून ती आता ऐश्वर्याला मिठी मारून ओरडत असते. तेवढ्यातच तिथे आता पार्वती आजी येते. पार्वती आजीसुद्धा हे सगळं काही पाहते आणि पार्वती हे सगळं पाहिल्यानंतर म्हणत असते की हो, तुमची सून हुशार आहे, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने हुशार मीच आहे. तेवढ्यातच त्यांचं समोर लक्ष जातं, तर समोर जे आहे ते आता सगळीच जणं घरात आलेली असतात आणि आता पार्वतीच्या सामानांची झडती घेतलेली असते. सुमित्रा आता येऊन बोलत असते की आम्हाला माहिती आहे तुमची जी काही नाटकं चाललेली आहेत ती. त्याच वेळेला आता मुद्दामून ऐश्वर्या सुमित्राकडे धावत जात विचारते की तुम्ही हिच्या सामानाची झडती घेतली का? त्यावर पार्वती लगेच म्हणू लागते की म्हणजे तुम्ही माझ्या नकळत माझ्या सामानाची झडतीसुद्धा घेताय का? हे सगळं काय चाललंय मला कळतच नाहीये. मला स्वतःला सिद्ध करण्यासाठी इतक्या परीक्षा का द्याव्या लागतायत, असं देखील आता पार्वती बोलू लागते. त्याच वेळेला आता त्याच्यासमोर येऊन जी जानकी असते तिने आता ते कानातलं पार्वतीचं आणलेलं असतं आणि ती विचारत असते की हे तुमच्याकडे कसं आलं? त्यावर जानकीला पार्वती सांगते की हे माझं आहे तर माझ्याकडेच येणार ना, तू असं कसं म्हणतेस? त्या सगळ्या गोष्टी माझ्या आहेत तर मग त्या माझ्याजवळच राहतील, हे सगळं कसं काय तू विसरतेस, असं बोलून ती आता तिच्यावर ओरडू लागते. त्याच वेळेला आता घरात खूप मोठं तांडव होतो. तर त्यानंतर हे तर मी दिलेलं कानातलं आहे ते सुद्धा पार्वतीला, पण ओ बाई तुमच्याकडे हे कसं आलं नाना विचारतात. त्यावर आता मी इतके दिवस आश्रमात राहत होते आणि आता मी इथे आले आहे माझ्या हक्कासाठी, तरीसुद्धा तुम्हा लोकांना माझ्यावर विश्वास का बसत नाही आहे मला कळतच नाही आहे. तुम्हाला जर माझ्याबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आश्रमामध्ये जाऊनसुद्धा विचारू शकता. त्यावर आम्ही आश्रमात जाऊन आलो आहे आणि तिथे तुमच्याबद्दलची माहिती मिळवली आहे असं देखील सांगितलं जातं. त्यावर पार्वतीला धक्का बसतो. तर आता पार्वतीची एक जी गोष्ट असते त्यामुळे आता पार्वती ती आहे हे सिद्ध होणार असतं. म्हणूनच आता पार्वतीला सांगितलं जातं की चल तुझ्या हातावरचा तो तीळ दाखव, त्यावरून सगळं काही स्पष्ट होईल, मग बाकी काही करायची गरजच नाही. तर त्यानंतर आता त्या पार्वतीला आपल्या हातावरील तीळ दाखवायला सांगितला जातो आणि त्याच वेळेला जेव्हा ती आता आपल्या हातावरील तो तीळ दाखवायला जाते त्याच वेळेला आता सगळ्यांचंच लक्ष तिच्या हाताकडे असतं, नेमकं आता काय आहे. पण इथे ऐश्वर्या मात्र खूप जास्त घाबरलेली असते, कारण त्या डायरीत तसा कोणताही उल्लेख केलेला नसतो.
त्यामुळे तिला आता प्रश्न पडलेला असतो की आता आपलं काही खरं नाही, आपलं भांडं इथेच फुटणार. पण त्याच वेळेला आता तिला सारंग सांगत असतो की ऐश्वर्या समोर तर बघा नेमकं काय झालं आहे. त्यावर ऐश्वर्या समोर पाहते तर आता तिच्या लक्षात येतं की तिच्या हातावर तर तो तीळ आहे आणि जेव्हा पार्वतीच्या हातावर तो तीळ सगळीजणं पाहतात तेव्हा सगळ्यांनाच खूप मोठा धक्काच बसतो, कारण पार्वतीच्या हातावर तो तीळ होता आणि तो तीळ पाहून आताच तिकडे स्पष्ट होतं की हीच तर पार्वती आहे. तर आता पार्वतीसुद्धा मोठ्या कौतुकानेच आता म्हणत असते की तुम्हाला अजून मी काय सिद्ध करून दाखवू, कारण आता माझ्या हातावर ती आहे हे सुद्धा सिद्ध झालेलंच आहे ना. आता या सगळ्यामध्ये अजून काय सिद्ध करायचं आहे असं देखील आता म्हटलं जातं. ज्या वेळेला आता या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात तेव्हा मात्र आता ती सगळ्यांकडेच आता रडत असते आणि म्हणत असते की अजून मी माझं काय सिद्ध करू, कारण सगळ्या गोष्टी मी सिद्ध करून झाले आहे, तरीसुद्धा तुम्हा कोणाचाच माझ्यावर का बरं विश्वास बसत नाही आहे मला कळत नाही आहे. आता ना मला या घरात राहायचंच नाही आहे, मी आत्ताच्या आता हे घर सोडून जाते आहे असं देखील ती म्हणू लागते. त्याच वेळेला आता जानकीला सुद्धा ती म्हणत असते की मी तुला माझी मुलगी मानलं होतं सुनबाई, पण तू तर माझा विश्वासच गमावलास, तू माझ्यावर जरा देखील विश्वास ठेवत नाही आहेस एवढं सगळं सामान पाहूनसुद्धा. आता मला काय उपयोग आहे या घरात राहून, कोणीच जर आपलं मानायला तयार नसेल ना तर माफ करा, पण मला आता या घरात एक क्षणसुद्धा थांबायचं नाही आहे असं देखील आता ती म्हणू लागते. ज्या वेळेला आता हे सगळं ती म्हणते तेव्हा लगेचच तिथे ऋषी जातो आणि ऋषी जाऊन आता त्या पार्वतीबाईंना थांबवत असतो आणि म्हणत असतो की प्लीज तुम्ही असा कोणताही हे करू नका, हे घर सोडून जाऊ नका. त्याच वेळेला आता ऋषिकेशकडे बघून जानकीला सुद्धा या सगळ्यामध्ये माघार घ्यावी लागते आणि त्याच वेळेला ती आता पार्वतीबाईंना रूममध्ये जाऊन समजावू लागते आणि म्हणत असते की प्लीज असं काही करू नका, थोडा वेळ थांबा, आपण नक्कीच यावर काहीतरी निकाल लावू. पण त्यावेळेला आता पार्वती म्हणत असते की मला जर या घरात राहायचं असेल ना तर मला माझा हक्क मिळायलाच हवा, नाहीतर मी या घरात नाही राहणार, कारण आता खूप झालं, मी खूप सहन केलं. त्यानंतर तिथे आता ऋषिकेशसुद्धा आलेला असतो. ऋषिकेश आता पार्वतीबाईंना म्हणत असतो की तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही इथेच थांबा, कारण तुम्हीच माझ्या आई आहात हे सुद्धा मला समजत आहे असं देखील आता ऋषिकेश म्हणत असतो. ऋषिकेशच्या या वक्तव्यावर इकडे मात्र जानकीला खूप मोठा धक्काच बसतो. जानकी आता ऋषिकेशकडे पाहतच राहते. इकडे रूममध्ये सारंग त्यासोबत आजी आणि ऐश्वर्या बोलत असतात. बघितलंस ना ऐनवेळेला कसं झालं सगळं, पण एक गोष्ट ती एक बरी झाली की तिच्या हातावर तो ते होता. पण हे सगळं काही कसं शक्य झालं तर इथे ऐश्वर्याला सुद्धा कळत नसतं. पण त्यावर आता स्वतःचीच हुशारी दाखवत पार्वतीबाई म्हणत असतात की इतकी हुशारी असायला हवी. मी त्यात सगळ्यांचं बोलणं ऐकलं होतं, मी त्यांच्यावर लक्ष ठेवून होते आणि त्यामुळेच मला सगळं काही सत्य कळलं की हे नेमकं काय आहे आणि त्यामुळेच मी लगेच माझ्या हातावर तो ते काढून घेतला असं देखील आता ती सांगू लागते. त्यामुळेच तर आता त्या सगळ्यांना पटलेलं आहे की मीच पार्वती आहे, त्यामुळे आता या घरातनं मला कोणीही बाहेर काढू शकत नाही असं देखील आता त्या पार्वतीबाई बोलू लागतात. आणि त्याच वेळेला आता त्या म्हणत असतात की ऐश्वर्याला हे सगळं करण्यामध्ये मी माझं डोकं एक्स्ट्राचं चालवलं आहे, त्यामुळे याचे वेगळे पैसे मी घेणार आहे असं देखील आता त्या ऐश्वर्याला सांगू लागतात. त्यावर ऐश्वर्या काहीच बोलू शकत नसते, तिचं तोंड तर आता बंदच होतं. तर सारंगला मात्र या सगळ्याचा धक्काच बसतो. तर इकडे आता जे नाना असतात ते म्हणत असतात की आता काय करावं, सगळं जे काही बघतोय ते सगळं काही पार्वतीसारखंच ह्यांच्याकडे आहे. मग आता एक मन म्हणतंय की यांना स्वीकारावं का पार्वती म्हणून, पण दुसरं मन आता सुमित्राचा सुद्धा विचार करायला भाग पाडतंय, कारण सुमित्राला या सगळ्या गोष्टी कुठेतरी पटलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे आपल्या घरात आता वाद होत आहेत असं देखील आता नाना बोलत असतात. तर इथे मात्र ऋषिकेश म्हणत असतो की अजून काय नाना सिद्ध व्हायचं आहे, ही माझी आई आहे हे आता मला तर सरळ सरळ दिसतंय, कारण आपण जितके काही पुरावे त्यांच्या विरोधात गोळा करत होतो त्या सगळ्या पुराव्यांचा आपल्याला तपास लागलेला आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की हे आपल्याच पार्वतीबाई आहेत हे सुद्धा आता ऋषिकेश म्हणत असतो. तर आता नानांचं सुद्धा या मतावर सहमत होतात. नानांनी सुद्धा याला आता होकार दिल्यामुळे हे सगळं बोलणं जे आहे ते मागे उभं राहून त्या सुमित्रा ऐकत असतात. आणि सुमित्रा जेव्हा हे सगळं काही बोलणं ऐकतात तेव्हा त्यांना तर खूप मोठा धक्काच बसतो, कारण सुमित्रासाठी हे सगळं काही विशेष असतं. कारण नानांनी हे सगळं काही होकार देऊन आता घरात तिला ठेवायचा निर्णय घेतलेला असतो, त्यामुळे मनातून खूप जास्त आता ती बिथरलेली असते. कळतच नसतं की या सगळ्यातून आता कसा मार्ग काढावा, पण आता काही उपयोग होणार नसतो, कारण काही झालं तरीसुद्धा आता या घरात त्या पार्वतीबाई राहणार असतात, त्यामुळे सुमित्रा खूप जास्त नाराज असते. तर इकडे जानकीला हे सगळं कळतं. जानकी विचार करते की नाही, आई बिचाऱ्या या सगळ्यामध्ये एकट्या पडल्या आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं. तर नाना आता रूममध्ये जाऊन सुद्धा त्यांना समजवत असतात, पण नानांचं कोणतंही बोलणं आता त्यांना ऐकायचं नसतं. त्या स्पष्टपणे सांगू लागतात की मला काहीसुद्धा ऐकायचं नाही आहे, प्लीज या विषयावर न बोललेलंच बरं असं त्या नानांना सांगतात आणि रूमच्या लाईट्स बंद करून आता झोपायचा प्रयत्न करत असतात.
तर आता नानांनासुद्धा काय करावं हे कळत नसतं. इकडे आड आणि तिकडे वीर अशी अवस्था नानांची झालेली असते. त्यामुळे नाना आता शांतच राहतात. पुढे आपल्याला पाहायला मिळतं, नाना आता विचार करत असतात की काय करावं लागेल. तर इथे सुमित्रा मात्र बिचारी रडत असते. तर ऐश्वर्याच्या डोक्यात आता नवनवीन प्लॅनिंग शिजत असतात. ती आता म्हणत असते की जी मजा मला हवी होती ती तर मला मिळालीच आहे, पण आता मला जानकी आणि ऋषिकेशमध्ये सुद्धा फूट पाडायची आहे, असं ती आता सारंगला सांगत असते. आणि आता सारंगला हे ऐकून धक्काच बसतो. तर इकडे जानकी ऋषिकेशसोबत भांडत असते आणि म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा या बाई ज्या आहेत त्यांचे सगळे पुरावे आता पुन्हा एकदा शोधावे लागतील. मला ना नक्कीच काहीतरी डाऊट येतोय, या बाईला ना आपल्या घरात कोणीतरी पेरलेलं आहे, अगदी धागे कसे पेरतात अगदी तसंच, मला पूर्णपणे डाऊट आहे. तर त्यावर आता ऋषिकेश जानकीवर भडकलेला असतो आणि जानकीला म्हणत असतो की तुझं हे सगळं चुकतं आहे, कारण मला माझ्या आईवर पूर्ण विश्वास आहे की हीच माझी आई आहे, पण आता सुमित्रा आईचं काय, तिच्या मनाचा सुद्धा विचार करा, असं जानकी ऋषिकेशला म्हणते. पण ऋषिकेश आता जानकीवर ओरडतो आणि म्हणत असतो की माझी आई मला कित्येक वर्षानंतर भेटली आहे आणि ती जर खरीच असेल तर उगाच तिच्या परीक्षा घेऊन तिला का दुखवायचं आहे, असं बोलून तो जानकीला सगळं काही स्पष्ट करत असतो. पण जानकीने आता ठरवलेलं असतं की या सगळ्याच्या विरोधात जाऊन आता काही झालं तरी सुमित्राच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं, कारण बिचारी सुमित्रा या सगळ्यामुळे खचली आहे आणि ही जी पार्वती घरात घुसू पाहते ती नक्कीच तोतया आहे यावर जानकीचा पूर्ण विश्वास असतो. त्यामुळे आता जानकीला ऋषिकेशची साथ नाही मिळाली तरीसुद्धा ती हे सगळं सत्य शोधून काढणार आहे. तर तुम्हाला हा भाग कसा वाटलाय हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये.